तेव्हा पुष्पक विमान आलं होतं का नाही, का नाही? आपल्याला बंदी पाहिजे आता फॅन करणारा. कसं पाहिजे आपल्याला विमान? चालू काळातलं कलियुगातलं विमान लागतंय ना आपल्याला. पण तेव्हा सांगितलं भगवंत आला ना, अरे तुला या कर्मामधून मुक्त केलंय, हाच मोक्ष, याच देही याच डोळा पाहिना माझ्या मी मुक्तीचा सोहळा. एवढा भाव आहे, पण हे दिलं तर हे काय म्हणतो मला नरकात जायचंय, मग हे नरकाचा पाहुणा होऊ लागलेला आहे.
थोडे कर्म फल शानास मिळता पावे संतुष्टपणास. मूर्खासी मिळता सोस तरी असंतुष्ट सर्वदा.
हा, मग आता हे मूर्खाला किती लागले, थोडेने फक्त वाहवा म्हणावं आहे का नाही. मी बी मूर्खच आहे, आता थोडी वाहवा केली गेली आनंद वाटतोय, पण उठून गेला की परत म्हणजे काय हे मूर्ख आहे, अशा मूर्खपणा करता कामा नये. मग हे मूर्खपणा माझ्या देहातला काय झाला पाहिजे, निघाला पाहिजे. असं हे सावता महाराज. कारण का त्यांचं बी नाव काय हो, हरी भाऊ आहे का नाही? हरिबाच आहे ना, मग हरीच आहे ना तो. अरे त्या पांडुरंगाला विठ्ठल बी म्हणता, विठोबा बी म्हणता, विठ्या बी म्हणता, सगळं तर म्हणता ना. मग हे ग्रंथात बी जोडून का दिलं भगवंताने, लेखकाने बी उत्तम लिहिलंय ना, हरिबाय ना, हरे बा हरी शिवाय आपण बसलेलो नाही. हरी निघून गेला की आपलं इथं ध्येय राहत नाही. मग या हरीच्या सान्निध्यातील ध्येय मिळालेला असताना मग हे कर्म हरीच्याच आज्ञेने वापरता आले पाहिजे. आता त्या ग्रंथातल्या ओवीकडे जाऊ नका, आता भगवंतासमोर बसलोय आपण. सावता महाराजांनी जे कर्म केलं, आपण त्यांच्या कुळामध्ये जन्माला आलाय, त्यांनी जेवढी भक्ती केली तेवढी आपण त्यांचे माळे होऊन आपण करतो का हो? नाही ना, कळतंय ना? मग तसं ते हरिभाऊ फक्त म्हणला हे असं करा, हरिबा तसं करा, हरिबा करा, हरे करा, हरे करा, हरे करा, पण हरीला हरी कळलाच नाही. कळला का? त्याच्याकडे मी पणाच आला. मगाशी झालं आपल्याला मृत्यूपत्र दिलं, दिले पाच रुपये दिले, पाच हजार दिले, एक हजार वर्गणी द्यायची. आता आपल्या इथे तशी असतेच वर्गणी द्यायला, असतात का नाही? जसं ग्रंथात लिहिलंय तसं बाबा त्याची परिस्थिती नाही, त्याचे पाचशेच घ्या, त्याचे पन्नास घ्या, त्याचे पाच घ्या, त्याचे एक हजार एकशे घ्या. कुठले ते ग्रंथात दिले का? हे आपल्याला उपदेश केला गेलेला आहे. हा उपदेश कोणाला आहे? आता आपण जिवंत आहे, मग जिवंत असताना जर चुकीचे कर्म करत असताना आपण कसं नरकामध्ये पडल्याशिवाय मग स्वर्गाकडे नेण्याची तयारी आहे, पण आपण नरकाकडे वळलेलो आहे.
सुखकारक गोष्टी दुःख रूप, मूर्खाचा दुःख भासे सुखरूप.
हा.
विपरीत बुद्धी सदा पाप तया जवळी राहतसे.
हा, कसं विपरीत पाप आहे. आपल्याला जर एखाद्याला सांगितलं गेलं, चांगलं सांगितलं तर कधीच पटणार. माझंच खरंय. कोणाचं खरंय हो? मीच, माझंच ऐका, दुसऱ्याचं ऐकू नका. मग एवढं सुखासाठी गोष्ट आहे, कारण दुःखातल्या माणसाला जर सुख सांगितलं तर तेवढ्या पुरतं ऐकून घेतोय. आता कलियुगात ही थरा आहे, है का नाही? मग हे तुम्हाला होतंय ना, मग भगवंताचं रामचरित्र रामाय बसायला येत नाही, मग कवा जप करू दिसतच नाही, वाच म्हणलं तर हे जमतच नाही आपल्या सुखासाठी नाही. कारण कसं आहे, सुखासाठी हेच भगवंताकडे जर गेलं सुख प्राप्त होतं.
दुःखाला विसरायचं आहे आणि भगवंताला जर पाहिलं तर आपल्या संसारातून मुक्त करण्याचं नाम कशाचं आहे तर त्या सुखाकडे नेण्याचं. पण हा नेणं जाणे मूर्ख, हा मूर्ख जाणतोय का? नाही. मग याला काय पाहिजे? याला त्याच विषयाची गोडी लागलेली आहे. भगवंताकडे जाऊन या देहामध्ये झालेले कर्म त्याचं निरसन जर करायचं असेल तर भगवंताचं नामचिंतन करावा. आपल्या दुःखातून मुक्त करण्यासाठी एका त्याने उपदेश केला. मग संतांनी आपल्याला उपदेशच केलाय का? माझ्यातलं दुःख निघायला पाहिजे, माझ्यातलं काय झालेलं पाहिजे, अज्ञान नाहीसं झालं पाहिजे. याच्याकरता त्यांनी ग्रंथ लिहिले, याच्याकरता ऐकायचे आपल्याला. हे ऐकण्याचं कारणच ते ऐकले ते ऐकावे, पुन्हा पुन्हा ऐकावे, सार ते शोधून घ्यावे, आसार ते जाणून त्यागावे. पण या मूर्खाला कळणार शतमूर्खाची अवस्था कोणाकडे? या मनुष्य देहामध्ये आपल्याला भगवंताने उद्धरून जाण्यासाठी काय सांगितलंय? सोपा मार्ग सांगितला गेलेला आहे ना. भागवत महापुराणामध्ये सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. कोणी सांगितलं? परीक्षित राजाने सांगितलेलं. काही एक चूक झाली ना, मी माझा होता पृथ्वीचा सार्वभौम राजा असताना सुद्धा त्याग केला गेलेला आहे. त्याग केल्यानंतर वनाच्या ठिकाणी गेला तर शमी ऋषी कसे आश्रमामध्ये बसले असतात, आपल्याला तसेच पडेल आहे का नाही? पोतीला बसणाऱ्या माणसाचे चपलं उतरून येतील लोक, नाही तर काय? पण त्या शमी ऋषीच्या गळ्यामध्ये अंगणात पडलेला साप बघा, कोणी परीक्षित राजाने मला पाणी विचारलं नाही, मला भूक लागलेली, एवढा आवाज दिला याला तरी का उठत नाही. एवढ्या रागाने हा साप टाकला तेव्हा बघा पुत्र कुठे गेला होता? फळ आणण्यासाठी कुठे गेले होते? वनामध्ये गेले होते. त्यांनी बघितलं तर माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये कोणी साप टाकलेला आहे, त्याला जर कोणी असेल तर त्याला सात दिवसामध्ये याच तक्षादंशाने काय होणार आहे, त्याचा नाश झाल्याशिवाय नाही. म्हणजे शिकवलं होतं उत्तमाचं, पण त्याची काय होती व गती होती. म्हणजे आपलं प्रारब्ध कसं आहे? मग प्रारब्धामध्ये परीक्षित राजाला सांगितलं तुझं सातच दिवसात काय होणार आहे? मृत्यू होणार आहे. आपलं सातच दिवसात.